एकीकडे शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा सामना रंगलेला असताना शिंदेंच्या शिवसेनेचा भाजपवर सुद्धा भरोसा नाही आहे का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे नगर परिषद निवडणुकांचं मतदान झाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या एका आमदारानं ई व्ही एम मशीन्स ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेली आहेत त्या स्ट्रॉंग रूम बाहेर खाजगी सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे. खरं तर पोलिसांची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणं या ठिकाणी तैनात असते, त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था पोलिसांनी पुरवलेली आहे. असं असताना सत्ताधारी पक्षातल्याच आमदाराचा या पोलिसांवर विश्वास नाही आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण पाहूयात.
स्ट्रॉंग रूम बाहेर कार्यकर्त्यांची फिल्डिंग, स्ट्रॉंग रूम बाहेर खासगी सुरक्षा रक्षक तैनात. शिंदेंच्या आमदारांना पोलिसांवर भरोसा नाही का? अशी दृश्य महाराष्ट्रात बहुतेक पहिल्यांदाच दिसतायत. जिथे ईव्हीएम ठेवली आहेत त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर खासगी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले. खरं तर या स्ट्रॉंग रूम बाहेर पोलिसांची चोख सुरक्षा व्यवस्था असते. मात्र विरोधक गेला काही काळ सातत्यानं वोट चोरी, ईव्हीएम मध्ये गडबड असे आरोप करतायत. त्या पार्श्वभूमीवर स्ट्रॉंग रूम बाहेर पहारा देण्याची परवानगी राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना देण्यात आली आहे. ही दृश्य आहेत जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा आणि भडगावमधली. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर चक्क खासगी सुरक्षा रक्षक तैनात केले. हे सुरक्षा रक्षक चोवीस तास स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहारा देत आहेत.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता वेध लागले आहे मतमोजणीचे. आपण जर पाहिलं तर मतमोजणी जी ती एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे कुठेतरी जे भावी नगरसेवक आहेत त्यांच्यामुळे कुठेतरी एक संशयाचं वातावरण आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मनमाड नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी ज्या ईव्हीएम मशीन जे आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. तसेच सीसीटीव्हीची नजर जी आहे ती या ठिकाणी असणार आहे. मात्र मतमोजणी लांबणार असल्यामुळे कुठेतरी भावी नगरसेवकांमध्ये एक संशयाचं वातावरण आहे आणि दगाफटका होणे त्या त्यासाठी या ठिकाणी खबरदारी घेतली जात आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल या सर्व इच्छुक उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी जागता पहारा जो आहे तो स्ट्रॉंग रूमच्या बाहेर दिला जातोय. रात्र जी ती जागून काढली जाते आहे आणि या ठिकाणी शेकोटी करून जे आहेत रात्रभर जे आहेत ते भावी नगरसेवक जे आहेत ते या ठिकाणी जागताना दिसतात.
जळगावमधल्या पाचोरा आणि भडगावात शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना होतोय. पाचोऱ्याबरोबरच भडगावमध्येही आमदार किशोर पाटील यांनी खासगी सुरक्षा रक्षक तैनात केले.
राज्यात महाविकास आघाडीकडून ई व्ही एममध्ये फेरफार होण्याची भीती ही महाविकास आघाडीकडून व्यक्त केली जात असताना सत्ताधारी पक्षातीलच आमदारांकडून याबाबत आता शंका उपस्थित केल्या जात असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या बाहेर खाजगी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली असून पोलीस बंदोबस्त असतानाही खाजगी फौजफाटा लावल्याने जिल्ह्यात राजकीय चर्चांना मात्र मोठं उधाण आलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत पाचोरा आणि भडगाव या दोन्ही ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि भाजप या मित्रपक्षांमध्येच अटीतटीचा सामना जो आहे हा रंगलेला होता आणि यामध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ई व्ही एम मशीन या स्ट्रॉंग रूममध्ये सील करण्यात आल्या असून एकवीस डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. मात्र निकालाची धाकधूक आणि स्थानिक पातळीवरील तीव्र स्पर्धेमुळे आमदार किशोर पाटील यांनी शासकीय सुरक्षेच्या जोडीला गणवेशधारी खाजगी सुरक्षा रक्षकांचा पहारा हा बसवल्याने चोवीस तास हे खाजगी सुरक्षा रक्षक या संपूर्ण परिसरावर करडी नजर ठेवून आहेत.
ज्यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर खासगी सुरक्षा रक्षक तैनात केलेत ते किशोर पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. म्हणजे सत्ताधारी आमदारांचाच पोलिसांवर भरवसा नाही का? आणि दुसरं म्हणजे स्ट्रॉंग रूममध्ये काहीतरी गडबड केली जाईल असा संशय शिंदेंच्या आमदारांना आहे का? दोन डिसेंबरला मतदान झालंय, निकाल एकवीस डिसेंबरला लागणार आहे. त्यामुळे इतके दिवस स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम सुरक्षित ठेवण्याची जोखीमही वाढणार आहे आणि त्यावरून गावोगावी होणारे वादही वाढणार आहेत. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.